नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. पावसात ओसंडणारा नाला, गावकऱ्यांच्या डोळ्यातला प्रश्न, विकास केवळ कागदावरच का? पावसाळा आला की ग्रामीण भागातील अनेक समस्या उघड होतात. अशाच एका गंभीर समस्येचा सामना सध्या बागलाण तालुक्यातल्या शिरपूरवडे गावाला करावा लागत आहे. गावातील काळे आंबा भवदर शिवारातील नाला पावसामुळे ओसांडून वाहू लागला असून यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांचे शिक्षण आणि शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. दुर्दैव म्हणजे या नाल्याचे काँक्रिटीकरण करण्याची मागणी वारंवार लोकप्रतिनिधींकडे केली गेली, निवेदनं देण्यात आली, पण आज तयागत काम झालेलं नाही. गावाचे सरपंच जितेंद्र बापू सूर्यवंशी, पोलीस पाटील हेमंत माळी यांच्यासह मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी नाल्याची व्यथा मांडली. पाऊस आला की नुकसान, नाल्यातलं पाणी वाहतं आणि आमच्या मेहनतीवर पाणी फिरतं, अशी हाक ह्या शेतकऱ्यांची आहे. आज प्रश्न एवढाच आहे, लोकप्रतिनिधींकडे वारंवार मागणी करूनही, निवेदन देऊनही जर का समस्या कायम राहणार असेल तर गावकऱ्यांना न्याय कोण देणार? काँक्रिटीकरणाचा प्रश्न केवळ कामाचा नाही, तर तो विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा आणि शेतकऱ्यांचा जगण्याचा प्रश्न आहे. सत्तेवर कोणी असो, ग्रामीण भागातील मूलभूत समस्या सोडवणं हीच खरी लोकसेवा आहे. शिरपूरवडे गावाचा नाला आज विकासाच्या वचनांना प्रश्न विचारत आहे आणि उत्तर अजूनही बाकी आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.
आपण या ठिकाणी बघू शकतात, श्रीपूरवडे शिवारातील काळे आंबा ते भवरदर शिवार नाल्याची परिस्थिती अतिशय दयनीय या ठिकाणी झालेली आहे. भवरदर शिवारामध्ये असंख्य शेतकरी या ठिकाणी वास्तव्यास आहेत. या ठिकाणी दरवर्षी पाण्यामुळे या नाल्याला प्रचंड पाऊस पाणी येतं आणि पाण्यामुळे विद्यार्थ्यांचं जनजीवन असेल, शेतकऱ्यांचं जनजीवन असेल, पूर्णपणे विस्कळीत होतं. आज तुम्ही बघू शकतात एवढ्या प्रमाणामध्ये या नाल्यामध्ये पाणी आहे आणि या पाण्यातनं विद्यार्थी बांधवांना यावं लागतं. जीव धोक्यात ठेवून त्या ठिकाणी ते प्रवास करत असतात. मात्र आम्ही अनेक वेळा शासनाकडे पाठपुरावा केला, लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा केला की या नाल्याला कॉन्क्रिटीकरण करून द्या, तर या नाल्याचा प्रश्न सुटून जाईल, शेतकऱ्यांचा विद्यार्थ्यांचा प्रश्न पूर्णपणे सुटून जाईल. परंतु याकडे कोणीही लक्ष देत नाही. पूर्णपणे शासन या ठिकाणी दुर्लक्ष या ठिकाणी करत आहे.
या ठिकाणी शंभरच्या पुढे शेतकरी या ठिकाणी भवरदर शिवारामध्ये राहण्यासाठी आहेत. तर या ठिकाणी येथील विद्यार्थ्यांचं आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान, शेतीमालाचं नुकसान असेल, त्यांचं विद्यार्थी दशेतलं नुकसान असेल, या ठिकाणी होताना आम्हाला दिसत आहे. तरी माझी शासनाला नम्र विनंती आहे, नम्र प्रार्थना आहे की या नाल्याचं लवकरात लवकर चांगल्या पद्धतीत कॉन्क्रिटीकरण करून मला वाटतं शेतकऱ्यांची आणि विद्यार्थ्यांची हेळसांड या ठिकाणी शासनाने सोडवावी, असे माझी ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच या नात्याने आणि या ठिकाणी आपण बघू शकता आणि प्रशासनालाही विनंती आहे की या काळे आंबा ते भवरदर शिवार जो नाला आहे याला तात्काळ दुरुस्त करून याला कॉन्क्रिटीकरण करावं आणि हा प्रश्न लवकरात लवकर या ठिकाणी सोडवावा. जर या ठिकाणी लवकरात लवकर या नाल्याची दुरुस्तीकरण झाली नाही तर ग्रामपंचायतीचा सरपंच या नात्याने मला या ठिकाणी कायदेशीररित्या उपोषणाला बसावं लागेल, याची नोंद शासनाने घ्यावी. पाठपुरावा करून देखील जर न्याय मिळत नसेल तर आम्हाला याच्या पुढे पर्याय नाही. माझी हात जोडून विनंती आहे शासनाला की आपण लवकरात लवकर या नाल्याकडे लक्ष द्यावं आणि या नाल्याला योग्य तो न्याय मिळवून माझ्या शेतकरी बांधवांना याचा योग्य तो या ठिकाणी न्याय मिळवून द्यावा, ही नम्र या ठिकाणी प्रार्थना करतो.